तो नमस्कार दोस्तों, आज की व्हिडिओ में आप सभी का स्वागत है. तो आपल्याला आज अ, काय जास्त गवत झालं आपल्या मक्यामध्ये. तो मग काय तर त्या मक्यातलं गवत उपट नाही, कारण त्याच्यामध्ये जास्त थुंबाच्या थुंबा झालेला आहे. तर आज ते गवत उपटू. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करता आपल्या चॅनलला. ते पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे गवत झालेलं आहे. तुम्ही आता ते उपटतो, तुम्ही पहा.
Go hard all the way, up into outer space. My body wanna play, this is how we rave. Party every day, what you want me to say? I got that extra money on the runway. Go hard all the way, up into outer space. This is how we rave. Party every day, what you want me to say? I got that extra money on the runway. Go hard all the way, up into outer space. This is how we rave. Party every day, what you want me to say? I got that extra money on the runway. Go hard all the way, up into outer space. My body wanna play, this is how we rave. Party every day, what you want me to say? I got that extra money on the runway. Cash out, cash out, cash out on the runway. I got that extra money on the runway. Cash out, cash out.
A few moments later.
तर आता आपलं निंदणं झालं, कारण आता दोन वाजले घरी, आपलं दोन वाजलेले आहे. आपल्याला आता घरी जाणं पडते, कारण दोन वाजतापासून मी जेवेल नाही, म्हणजे सकाळपासून तर मी जेवेल नाही. तर आता घरी जातो. हा आपला हरभरा, मा बाबा आणि मा भाऊ तर गेला घरी, आता मी जातो घरी, तुम्हाला घरी दाखवतो.
Go hard all the way, up into outer space. My body wanna play, this is how we rave. Party every day, what you want me to say? I got that extra money on the runway. Go hard all the way, up into outer space. This is how we rave. Party every day.
तर आता घरी आलो, हातपाय धुतलं आणि आता जेवण करायला बसलो, कारण सकाळपासून तर भूक लागली होती खूपच. सकाळीच गेलतो अंगतोंड धुवून, आता जेवण करतो. हल्लीच जेवण झालं, इतकं तोंड जवळायला म्हटलं एक तिळाचा लाडू खाऊ. खूप तिखट भाजी होती, वांग्याची भाजी तिखट म्हणजे तिखटच पाहिजे तर मजा आहे.
तीन वाजले आता डायरेक्ट. सकाळी गेलतो तर आठ एक आठ एक वाजता गेलतो, तर आता डायरेक्ट तीन वाजले. तर हल्लीच जेवलं, तोंड जायचं आहे तर लाडू खाऊ राहिलं म्हटलं. खूप भाजी तिखट होती रे बाबा. आता बसता बसता आता आडी आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे आता आजचा इंस्टाग्रामवर, कारण टाईम खूप झालेला आहे. कारण आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर आता पहा पाच वाजून त्रेपन्न मिनटं झालेले आहे. आपल्याला व्हिडिओ अर्जंट अपलोड करावे लागेल.
भाई पढ़ लो, सरकारी नौकरी ले लो, फायदे दिखाओ तुमको सरकारी नौकरी के।
Hi guys.
भाई पढ़ लो, सरकारी नौकरी ले लो, फायदे दिखाओ।
अभी हैशटैग डालेंगे तो इसके लिए अभी टायटल क्या डालू, म्हणजे टायटल टाकणं पडेल नेले, तर टायटल टाकतो आता. अब होगा कमबॅक.
भाई पढ़ लो, सरकारी नौकरी ले लो, फायदे दिखाओ तुमको सरकारी नौकरी के।
Hi guys.
भाई पढ़ लो, सरकारी।
तर आपलं आता अडवलं पुरं काम झालं, व्हिडिओ अपलोड पण केलेला आहे. आता घरी जाऊ, घरी आपल्याला थोडंफार काम आहे. पाईप मेन आता अडून आथरले, तसे आथरून टाकले. आता चाललो रीला बघत चाललो,
प्रोफेशनल सिनेमॅटोग्राफी
कारण आपल्याला अजून एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे.
प्रॅक्टिकल्स आणि real.
My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid.
तर मित्रांनो, आता बारावीचे पेपरचा मी ना पाहिला रिझल्ट, म्हणजे हॉल तिकीट आलेला आहे. वीस फेब्रुवारीला पेपर आहे. आता म्हटलं बारावीचं पेपर पुस्तकची काहीतरी अशी लिहायची प्रॅक्टिस करा, कारण आपली लिखाण स्पीड थोडीफार कमी आहे. तर आता थोडीफार करतो. तर सकाळचा ब्लॉग काही आलेला म्हणजे आपला दरप्रमाणे आलेलाच नाही. आता मी थोडंफार कामं कर लिहितो, लिहायची प्रॅक्टिस करतो म्हणण्याचं तात्पर्य. आता खूप झोप आली, आता बंद करतो.